ठरवा तर सरपंच सांगितले, मग गावकऱ्यांनी ठरवायचं जायचंय का नाही जायचं एवढं सांगा बघ.
जायचंय.
सगळ्यांनी जायचं आपण सगळ्यांनी.
हा, समजेल जायचं.
काय किशी होत नाही. आता आपण मी होतो त्या किशीमध्ये, किशी होतो गावासाठी आता आता पाणी टँकर पाणी प्यायला पाणी नाही, प्यायला पाणी नाही.
अहो, गावासाठी एक जण गेला तरी काय हरकत नाही, पण अख्ख्या गावासाठी एक जण गेला तरी काय हरकत नाही.
काय सांगायचं, किशी नाही यायचं नाही, नाही काय फायशवायचं होते.
अख्ख्या गावाची जरी भलं होत असेल ना.
हा जायचं सगळ्यांनी, आता सगळ्यांनी ठरवायचं निघायचं आपण. चेअरमन साहेब आणि माऊली सगळं सगळ्यांनी ठरवायचं जायचं पाण्याला आपण.
नेते बोला, नेते बोला.
आज आपण सर्वजण आपल्या मारुतीरायाच्या प्रांगणामध्ये आपल्या डिंबे डाव्या कालव्याच्या गोड शाखा कालव्याला पाणी मिळण्यासाठी इथं उपस्थित झालेलो आहोत. उपस्थित सर्व मान्यवर, ग्रामस्थ, शेतकरी बंधू आणि भगिनी, गेल्या सोळा फेब्रुवारीला रब्बीचं शेवटचं आवर्तन झालं आणि त्यानंतर पाणी लवकर यावं, उन्हाळ्याचं दरवेळेचं रोटेशन ही आपली सर्वांची अपेक्षा असते. परंतु आज तीन मे आहे तरी देखील पाणी नाही. आपणा सर्वांच्या माहितीसाठी सांगतो की पंचवीस तारखेला म्हणजे पंचवीस एप्रिलला मी स्वतः पुण्याला सिंचन भवनला कृष्णा खोरेचे कार्यकारी संचालक कपुले साहेब, त्यानंतर चीफ इंजिनियर धुमाळ साहेब यांना जाऊन प्रत्यक्ष सांगितलं की पाणीची गरज आहे गोड शाखेला, ताबडतोब पाणी मीना शाखेला पाणी आलं पाहिजे. त्यांनी सांगितलं की शुक्रवार दिवस होता, त्यांनी सांगितलं की सोमवारी अठ्ठावीस तारखेला मीटिंग होणार आहे कालवा सल्लागार समितीची आणि आपण त्याच्यानंतर लगेच त्या ठिकाणी निर्णय होईल. परंतु यांचे पी एस राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचे पाटबंधाऱ्याचे अजिंक्य पडवळ यांच्याशी देखील मी बोललो. ते म्हटले मंत्री महोदयांच्या कानावर तुमचा निरोप लगेच तातडीने त्या ठिकाणी घालतो. परंतु मीटिंग काय त्यांच्या कार्यबाहुल्यामुळे ती मीटिंग लागली नाही आणि मीटिंग सतत अठ्ठावीस तारखेला होणारी मीटिंग अठ्ठावीस, एकोणतीस, तीस म्हणजे जवळपास सात दिवस ती मीटिंग झाली नाही. त्यानंतर मी अधिकाऱ्यांशी सतत आता माऊलीला मी सगळं कॉल हिस्ट्री दाखवली आणि काल धुमाळ साहेबांना मी चीफ इंजिनियरला देखील बोललो. ते म्हणले मंत्री महोदयांचा आदेश असल्यानंतर आम्ही कारवाई करू. मग मी स्वतः काल सकाळी बरोबर पावणे दहा वाजता पाटबंधारे मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेबांशी बोललो की साहेब असा असा विषय आहे, पाण्याची गरज आहे आम्हाला, पाच एम सी एफ टी फक्त पाणी, पाचला तुमची मीटिंग होणार, पाचला कार्यवाही होणारच आहे, परंतु आपण पाणी सोडावं आणि कार्योत्तर मंजुरी त्या ठिकाणी घ्यावी. जसं मळगंगेची यात्रेची होती तर त्यावेळी कुकडी डाव्या कालव्याला जे पाणी सोडण्यात आलं त्याला कुठली कालवा सल्लागार समितीची मीटिंग झाली नाही. गरज तिथली जनतेची पाहून तो निर्णय त्या ठिकाणी तातडीने घेता येतो, त्याप्रमाणे तुम्ही कारवाई करा. त्यांनी मला सांगितलं की ठीक आहे, मी त्यांना सांगतो. काल नगरलाच कार्यक्रम होता तिकडं शिर्डीच्या पलीकडे राहत्याला, आणि त्यावेळी सगळे अधिकारी तिकडे गेले होते. रात्री मी दहा वाजता पुन्हा बोललो, काय निर्णय झाला का? ते म्हटले मंत्री महोदयांनी सांगितलं की आता आपण पाच तारखेला मीटिंगमध्ये निर्णय त्या ठिकाणी घेणारच आहोत, दोन दिवस थांबा. परंतु दोन दिवस थांबण्याची परिस्थिती नाही, कारण पाच तारखेला जर पाणी सुटलं तर नियम असा आहे की पाण्याचं रोटेशन हे टेल टू हेड त्या ठिकाणी झालं पाहिजे. म्हणजे पहिलं खाली पाणी जाईल जवळ्याला, भराडी, नागापूरला त्या ठिकाणी. आता मला सांगा, आता जर आपण आपल्या आपल्यामध्ये जर हे करत बसलो का नियमाप्रमाणेच रोटेशन झालं पाहिजे, तर नियम असा आहे का टेल टू हेडच रोटेशन झालं पाहिजे, त्यानुसार खाली तिकडं जाईल, मग नंतर तिकडं होईल, फोडाफोडी होईल, डोळ्या देखत जळणाऱ्या मालाला पाणी मिळालं तर अडचण होईल. आणि माऊलीनं सांगितलं त्याप्रमाणे ज्यावेळी पाणी सुटतं त्यावेळी खालच्याला पाणी यायला किती दिवस लागेल ते मी पाहतोय का अनेक जणांच्या, आता शंकररावांनी मला फोटो पाठवले टँकरचे, मी लगेच धुमाळ साहेबांनी कडुसकर साहेबांना ते फोटो पाठवलेले. माझं म्हणणं अशा प्रकारचं राहील का ज्यावेळी निवडणुकीच्या वेळी राजकारण करायचं ते कुणी करा, परंतु पाण्याच्या याच्यामध्ये करू नये. या निवडणुकीमध्ये डिंब्याच्या धरणाच्या पाण्याचा सर्रास त्या ठिकाणी आपण पाण्यासाठी लढतो याच्याकरता झालं. आज माझा लोकप्रतिनिधींना सवाल या निमित्ताने आहे का ज्या पाण्याकरता म्हणून तुम्ही त्या ठिकाणी लढत हो राहिले, आज आमच्या लोकांना पाणी काय मिळत नाही याचं उत्तर त्या ठिकाणी आमदारांनी दिलं पाहिजे. जुन्नरच्या पण आणि आंबेगावच्या पण त्याच्यावर एक शब्द देखील हे लोक बोलत नाही. का पाणी त्या ठिकाणी तातडीनं सोडलं गेलं पाहिजे. मी आपणाला विनंती या निमित्ताने करतो की आता आपण या ठिकाणावर उठून, आणि काय फरक पडत नाही, केसेस दुनियादारी याचं काय बघत नाही, इथं वावरात प्रत्येकाचं शेजाऱ्याशी भांडण होतं, त्या केसेसला आपण तिकडे जातोच. आणि आतापर्यंत राजू शेट्टींनी शेतकऱ्याच्या प्रश्नावर दुधाचं आंदोलन केलं, ऊसाचं केलं, एक दिवस राजू शेट्टीला जेलमध्ये जावं लागलं, त्याची काळजी तुम्ही करू नका. आधी लगीन कोणा नाही तर मग काय माझं माझ्या मुलीचं लग्न असताना मी सगळं आता बाजूला ठेवलं, पण लोकांचं जो प्रश्न आहे त्याच्याकरता आपण त्या ठिकाणी उभं राहणं हे अत्यंत गरजेचं आहे. म्हणून माझी आपल्याला विनंती की आता देखील सकाळी अधिकाऱ्यांनी फोन केले, आपण आता त्या ठिकाणी जाऊ, तिथं अधिकारी येणार आहेत, आपण तिथं त्या घोड शाखा कॅनॉलमध्ये खाली उतरणार, तिथं आपण बसणार, त्यांना संध्याकाळपर्यंत अवधी देऊ, तिथून आपण पुन्हा मंत्र्यांना फोन लावू का ही आमची परिस्थिती अशी आहे, लोक कॅनॉलमध्ये या ठिकाणी उतरलेले आहेत, कारण खालच्या माणसाला पाणी यायला पंधरा दिवस लागेल, काही त्या ठिकाणी राख त्या ठिकाणी पिकाची होईल. आणि म्हणून तुम्ही आत्ताच्या आत्ता त्या ठिकाणी पाणी सोडा. संध्याकाळपर्यंत जर त्यांनी त्या ठिकाणी पाणी जर नाही सोडलं तर आपण संध्याकाळी कुठल्या परिस्थितीत स्वतः जाऊन त्या ठिकाणी गेटवर करणार म्हणजे करणार. यासाठी आपल्याला त्या ठिकाणी आता.
म्हणून अधिक लांबलचक वेळ न घेता आपणा सर्वांचा मी आपणा सर्वांना ज्यांना ज्यांना गरज वाटते त्यांनी त्या ठिकाणी यावं. ज्याला केसची भीती वाटते असं होईल तसं होईल त्यांनी आपलं निवांत घरी त्या ठिकाणी थांबावं. प्रपंचात आपलं मुलाबाळाचं आपलं सुखासुखी जीवन जगावं, त्यांनी काही हे दुखणं अंगावर घेऊ नये. आणि ज्यांना खरोखर वाटतं की नाही पाण्याकरता आपण त्या ठिकाणी लढलं पाहिजे, गेलं पाहिजे, त्यासाठी आपण सर्वांनी त्या ठिकाणी यावं अशी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.